नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा नर्मदा मैया पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणावरती साष्टांग दंडवत प्रणाम. आमच्या या santvichar चॅनलवरती जेवढे काही मा नर्मदा मैयाचे भक्त परिवार आहेत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे, ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, जे परिक्रमामध्ये चालत आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना कळकळीची विनंती, विनम्रतेपूर्वक आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. आजचा जो विचारलेला प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणत असाल महाराज प्रत्येक व्हिडिओमध्ये महत्त्वाचा म्हणतात, कारण हो, नवीन परिक्रमावासियांसाठी प्रत्येक व्हिडिओ शब्द ना शब्द हा अत्यंत महत्त्वाचा असतो. म्हणून अत्यंत महत्त्वाचं वाक्य हे मला याच्यामध्ये वापरावं लागतं, जेणेकरून तुमच्या ऐकण्यामध्ये कुठल्याही गोष्टीची कमतरता होऊ नये आणि एखादा जर शब्द ऐकण्यात कमी गेला तर तुम्हाला पुढे जाऊन त्रास होऊ नये. महाराज तर असे म्हटले होते तर मग असं का झालं, असं होऊ नये. म्हणून सगळ्यांना विनंती आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा, स्किप कुणीही करायचा नाही, पुढं कुणीही घ्यायचा नाही, तो ॲटोमॅटिक पुढं जाईल, तो ॲटोमॅटिक पाहत राहायचा, नाही तर ऐकत राहायचं. परिक्रमा काय आहे, परिक्रमेमध्ये काय काय होतं, तर महत्त्वाचा विशेष मुद्दा हा आहे की ज्यावेळेस नवीन मनुष्य एखाद्या नवीन ठिकाणी जातो ना, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये अनेक प्रश्न उत्पन्न होतात आणि त्याच्यामधील हा एक प्रश्न आहे. ज्यावेळेस आम्ही मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये चालतो तर आम्हाला एखाद्या वेळेस आश्रम नाही मिळाला, संध्याकाळच्या वेळी रात्रीच्या वेळी विश्राम करण्यासाठी आश्रम नाही मिळाला तर आम्ही कुठं थांबावं, काय करावं, याबद्दल आम्हाला थोडीशी तुम्ही माहिती द्या. मी तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे, परिक्रमेमध्ये गेल्यानंतर परिक्रमाच्या अनुभवाच्या आधारे जो काय मी अनुभव घेतलेला आहे त्या अनुभवाच्या आधारे मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा एक प्रयत्न करत असतो. आणि हे सगळे उत्तर कुठल्या एखाद्या पुस्तकामध्ये किंवा कुठल्याही ग्रंथामध्ये तुम्हाला सापडणार नाहीत की बाबा परिक्रमामध्ये आश्रम नाही मिळाला तर काय करायचं, मग कुठल्या ग्रंथामध्ये याचं काय उत्तर आहे का, असं काही नाही. काही उत्तरं हे ग्रंथात सापडतात, काही उत्तरं हे पुस्तकात सापडतात आणि काही उत्तरं हे माणसाच्या अनुभवातून आपल्याला शिकावं लागतं आणि ते अनुभवाचेच उत्तर समोरच्याला काम येत असतात. म्हणून मी तुम्हाला माझा अनुभव सांगत आहे. परिक्रमेमध्ये आश्रम नाही मिळाला तर रात्रीचा विश्राम कुठे करायचा हा प्रश्न विचारलेला आहे.
तर कुठल्याही एका नाण्याच्या दोन बाजू असतात. परिक्रमा चांगलीही तेवढीच आहे, परिक्रमा दुष्करही तेवढीच आहे. परिक्रमेमध्ये सुखही भरपूर आहे, परिक्रमेमध्ये दुःख पण भरपूर आहे. म्हणून कुठल्याही गोष्टीची एक बाजू पाहून त्या गोष्टीबद्दल निर्णय घेणं शक्य होत नाही. एकतर शक्य घेतलं तर कोणातरी समोर अन्याय हा नक्कीच होणार, म्हणून दोन बाजू समोर ठेवल्या पाहिजे. तुम्ही माझा व्हिडिओ बघून परिक्रमेला जाताल आणि तिकडे गेल्यानंतर जर तुम्हाला हा त्रास झाला, आश्रम नाही मिळाला तर काय करावं, महाराजांनी आम्हाला सांगितलंच नाही, असं होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. बरोबर प्रश्न विचारलेला आहे आणि हा प्रश्न आमच्याही मनामध्ये येत होता आणि या प्रश्नाचं उत्तर आम्ही अनुभवलेलं आहे. कुठल्या ग्रंथामध्ये आम्ही वाचलेलं नाही, पण आम्ही अनुभवलेलं आहे, त्याचाच अनुभव मी आपल्यासमोर शेअर करत आहे. ज्यावेळेस मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपण जातो ना, परिक्रमेला गेल्यानंतर सगळ्याच ठिकाणी आपल्याला व्यवस्थाही चांगली मिळेल याची खात्री नसते. काही काही गावं अशी असतात की त्या गावामध्ये तुम्हाला कोणी नर्मदे हर सुद्धा म्हणत नाही. मग हाच फक्त परिक्रमेचाच अनुभव आहे का? नाही नाही. मग हा आमच्या गावाकडं पण हा अनुभव आहे. प्रत्येकाच्या गावाशेजारी एक ना एक गाव तरी असं असतं की ज्या ठिकाणी नर्मदे हर नाही, रामकृष्ण हरी नाही, जे हरी नाही परमार्थाचा त्यांचा कुठल्याही प्रकारचा काडी मात्र संबंध राहत नाही. असेही काही गावं मा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती आहे. पण विशेष आहे, तुम्ही ज्यावेळेस मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये चालताना, तर तुम्ही परिक्रमेमध्ये चालत असताना तुम्हाला त्या गावामध्ये प्रवेश करतानाच त्या गावाची जी लोक आहेत ती लोक कुठल्या प्रवृत्तीचे आहेत हे तुमच्या लक्षात येत असतं. हो, कारण सांगतं शास्त्र सांगतं, तुकोबाराय सांगतात की बाबा झाडाची ओळख फुलावरून होते आणि माणसाची ओळख ही बोलण्यावरून होत असते. ज्यावेळेस तुम्हाला एखादा माणूस भेटतो आणि भेटल्यानंतर जर तो तुम्हाला म्हणला रामकृष्ण हरी, समजून घ्यायचा धार्मिक प्रवृत्तीचा आहे. आणि जो व्यक्ती जर तुम्हाला बघून न बघितल्यासारखं केलं आणि कोण आहे हे सुद्धा विचारत नाही, कुठून आलं, समजून घ्यायचं की बाबा ह्यो काही आपल्या पार्टीचा माणूस नाही. म्हणजे साधारणपणे परिक्रमेमध्ये सुद्धा आपल्याला असे काही गावं भेटतात की ज्या ठिकाणी परमार्थाचा संबंध अजिबातही होत नाही. मग अशा ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस गावात प्रवेश करताना, गावात प्रवेश केल्यानंतर सगळे लोक तुमच्याकडं प्रेमाने नर्मदे हर, नर्मदे हर महाराजी, नर्मदे हर, आई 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 चाय पिये, आई आई आप पाणी लीजिए, जल लीजिए, काही ना काही विचारणार. समजून घ्यायचं की हे गाव पूर्ण धार्मिक प्रवृत्तीचं आहे. धार्मिक प्रवृत्तीचा गाव असेल त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही गोष्टीची चिंता वाटत नाही. मग असे काही गाव आहेत ज्यावेळेस आपण मा नर्मदा मैयाच्या किनारी जात असताना आमच्यासोबत घडलेला प्रसंग आहे.
आपण ज्यावेळेस सकाळच्या वेळी परिक्रमा रस्त्यावरती निघतो ना, त्यावेळेस दुपारचा आपण कुठं ना कुठं तरी आपला विश्राम हा करू शकतो. जास्त ऊन पडलं बाहेर ना, तर त्या उन्हाच्या उष्णतेने आपल्याला बचवण्यासाठी आपण एखाद्या झाडाच्या आश्रय घेऊ हा शकतो. एकटा असल्यावरती दुपारच्या वेळेला काही हरकत नाही. पण ज्या वेळेस रात्रीच्या वेळी आपण परिक्रमेमध्ये जातो आणि आपल्यासोबत जर एखादी माता, बहीण, भगिनी जर असेल तर त्यावेळेस रात्रीच्या वेळी मुक्काम कुठं करायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि अशी गाव आहे आणि असा अनुभव सुद्धा आलेला आहे. तर प्रत्येक वेळेस काय होतं, आम्हाला दोन वेळेस असा प्रसंग घडला होता. एक घागा म्हणून गाव आहे, घागा घागा. तर त्या घागामध्ये आम्ही जात असताना दुपारच्या वेळी आम्हाला विश्रामाला कुठं जागाही सापडाना. जंगलाचा रस्ता होता आणि जंगलाच्या रस्त्यातून जात असताना कुठं आश्रमही नाही, कुठं विश्रामगृहही नाही, कुठं मंदिर सुद्धा नाही आणि गावामध्ये कोणी घरीही सेवा देत नव्हतं. चालू चालू दमलो. एका आम्हाला अंगणवाडीमध्ये त्यांनी सांगितलं की अंगणवाडीमध्ये सेवा मिळते, पण अंगणवाडी सुद्धा आमच्यापासून खूप लांब होती. त्यावेळेस अंगणवाडीचे कोणतरी बाहेर गेलेले होते, ते शिक्षक शिक्षिका कोणतरी होते. त्यामध्ये आम्ही चालत असताना माझ्यासोबत एक वृद्ध व्यक्ती होते. तर आम्ही थांबायचं कुठं, चालून चालून दमलो. दुपारची 1:30ची वेळ झाली होती. जेवणाच्या आशेने कुठंतरी आश्रम असन, कारण नवीन रस्त्यावरती जात असताना पुढच्या कुठल्याही गोष्टीचा अंदाज हा आपल्याला नसतो, म्हणून आपल्याला काही माहिती नसतं पुढचं काय आणि काय नाही. मग जात असताना आम्ही दुपारच्या वेळी थोडंसं ठरवलं की उन्हाचा कडाका, ऊन एकदम जास्त पडलेलं होतं. ऊन पडलेलं असल्यामुळं आमचं शरीर सुद्धा चालणं अशक्य झालेलं होतं. म्हणजे अशक्य शरीराने चालणं सुद्धा आम्हाला शक्य नव्हतं. मग आम्ही रंगमंच बघितला, ज्या ठिकाणी गावामध्ये रंगमंच बनवलेला होता, त्या ठिकाणी बस स्टॉप होता. त्या ठिकाणी काही माणसं येऊन बसायचे गाडीमध्ये बसण्यासाठी आणि प्रायव्हेट गाड्या तिथं यायच्या. आदिवासी भाग होता, एकदम तिचा विकास नसलेला भाग होता तो. आणि त्या ठिकाणी ते लोक येऊन बसायचे. आणि आम्ही गेल्यानंतर ज्यावेळेस त्या रंगमंचामध्ये आम्ही दोघांनी शरीर आमचं विश्राम करण्यासाठी खाली पाट टेकवले, त्यावेळेस त्या बाबांना काही राहवलं नाही, कारण आमचा नियम होता काही विकत घ्यायचं नाही, खायचं नाही. त्यावेळेस तिथं त्या एका व्यक्तीला विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की महाराज जी, यहाँ पे तो आश्रम नहीं है, आपको भोजन नहीं मिलेगा, लेकिन आपकी आज्ञा हो, अगर आप चाहते हो तो मैं आपको होटल में से कुछ लाके देता हूँ, जो पकोडे लाके दूंगा. असं म्हटल्यानंतर तो गेला, त्यांनी एक भजेची प्लेट आणली आणि आम्ही दोघांनी ती भजे खाल्ली बिना कांद्याची. खाल्ल्यानंतर आम्ही अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी विश्राम घेतला. आणि विश्राम घेतल्यानंतर ज्यावेळेस जाणवलं की बाबा या ठिकाणी काहीतरी मोठं सिटी आहे म्हणल्यानंतर जो बाजारतळ होता ना त्या ठिकाणी मोठे मोठे किराणा दुकानदार होता. गेल्यानंतर त्यांनी विचारलं की महाराज जी हम परिक्रमा में चल रहे हैं तो हमें भोजन की कुछ व्यवस्था हो सकती है क्या? दुकानदाराला विचारलं, किराणा दुकानदाराला. त्यावेळेस ते किराणा दुकानदाराने सांगितलं की महाराज जी आपको खुद बनाना पड़ेगा, हम आपको सीधा दे सकते, सदाव्रत दे सकते, मतलब आप कितने लोग हो, म्हणजे तुम्ही किती माणसं आहात, तुमच्या माणसांचं आम्ही स्वतः भोजन, आमचं घर इथं नाही आहे, आमचं घर दुसऱ्या गावाला आहे आणि आम्ही इथं फक्त धंदा करण्यासाठी येत असतो, मग तुम्हाला आम्ही जे पाहिजे ती शिदा देऊ शकतो. तुम्हाला लयच भूक लागली असेल तर हे 2 बिस्किट पुडे घ्या, तात्पुरते बिस्किटं खा, आम्ही तुम्हाला तांदूळ देतो, डाळ देतो, तेल देतो, जिरे मोहरी सगळं देतो, फक्त तुम्ही एखाद्या घरी जाऊन भांडे घ्या आणि भांडे घेऊन तिथं बनवा. असं म्हटल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून तांदूळ ते घेतलं आणि एक घरी गेल्यानंतर ते घरात एका माता माऊलीकडून एक छोटंसं भांडं घेऊन त्या भांड्यामध्ये दोघांची खिचडी बनवली आणि ती खिचडी आम्ही ग्रहण केली. म्हणजे काही सगळ्याच ठिकाणी आपल्याला आश्रम भेटत नाहीत. ही झाली दुपारचं, दुपारचं कसं तरी ऍडजस्ट होतं, पण रात्रीच्या वेळी जर आश्रम नाही मिळाला तर काय करायचं? तर त्याला एकच पर्याय आहे, जी व्यवस्था असेल त्या व्यवस्थेवरती मा नर्मदा मैयावरती विश्वास ठेवून आहे त्या परिस्थितीमध्ये कसं तरी रात्र कडाला काढणे. पण एक खरं सांगू का, दोन नाण्याच्या दोन बाजू असतात. मा नर्मदा मैया ही कधी तुम्हाला वाऱ्यावर सोडत नाही. आमच्यासोबत घडलेला प्रसंग आहे, रामकुंडाच्या तिथं जात असताना आम्हाला रात्रीचे 6:30-7 झालते, तर आम्हाला आश्रम सापडला नव्हता. आम्ही रात्री मोकळ्या पटांगणावरती विश्राम केलेला होता शेतामध्ये. ज्या शेतामध्ये मुक्काम केला ते शेत होतं तुरीच्या, म्हणजे ज्या ठिकाणी तुरीचं पीक निघून गेलेलं होतं त्या वावरामध्ये आम्ही आमच्या एकदम डांबरीच्या कडेला, त्याचा जर व्हिडिओ बघायचा असेल तर मी तो माझ्या चॅनलवरती व्हिडिओ सोडलेला आहे. ज्याला ज्याला मी तुम्हाला अनुभव सांगत आहे ना, आणि ज्याला ज्याला शंका वाटत असेल त्यांनी प्राचीन तीर्थवर स्थलों का इतिहास माझा चॅनल आहे तो चेक करायचा, त्याच्यावरती मी पूर्ण माहिती आणि पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत जे माझ्या अनुभवाचे आलेले आहेत आणि मी त्या अनुभवाच्या आधारेच आपल्याला मार्गदर्शन करत असतो. तर आम्ही रात्री मोकळ्या हवेमध्ये आकाशाच्या छताखाली आणि चुलीवरती बनवून आम्ही त्या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेऊन त्या खुल्या पटांगणामध्ये झोपलेलो होतो, मोकळ्या आकाशाखाली झोपलेलो होतो. कुठल्याही प्रकारचे आम्हाला त्रास झालेला नाही. आणि तुम्हाला परिक्रमेमध्ये तुम्ही कितीही मनात शंका घेत असाल की मोकळ्या ठिकाणी झोपलो आपल्याला मनुष्य त्रास देईल, प्रत्येक ठिकाणी व्यक्ती असतात, पण परिक्रमेमध्ये तुम्हाला कोणीही त्रास द्यायला पुढं धजत नाही आणि तुम्हाला त्रास देईल इतकी कोणातही ताकद नाही, कारण साक्षात मा जगदंबा ही मा नर्मदा मैया तुमचं रक्षण करत असते. म्हणून परिक्रमेला जात असताना आमच्या माता भगिनी असतील, आमचे बंधुवर्ग असतील, प्रत्येकाच्या मनामध्ये हा प्रश्न येतोच, आश्रम नाही मिळाला तर काय करायचं? आश्रम नाही मिळाला तर तुमची व्यवस्था ही खुद मा नर्मदा मैयाने कुठं ना कुठं तरी केलेली असते. आणि सगळ्याच गोष्टी आपल्या मनाजोगता होत नाहीत, कारण परिक्रमा सुद्धा ही आपल्या मनाने होत नाही. परिक्रमा सुद्धा ही मा नर्मदा मैयाच्या मनामध्ये आल्यानंतर तुम्हाला परिक्रमेला बोलवते. तदनंतर तुम्ही परिक्रमा सुरू करता आणि कशा ना कशा पद्धतीनं तुम्ही परिक्रमा पूर्ण करण्याचा अट्टाहास करता आणि ठराविक वेळेमध्ये तुमचा जेवढा काळ असेल त्याच काळ आणि त्याच वेळेमध्ये तुमची परिक्रमा ही पूर्ण होत असते. म्हणून परिक्रमा आणि परमार्थ पथिक व्हायचा असेल तर माणसाच्या मनातून पहिलं भय निघून गेलं पाहिजे. म्हणून परिक्रमेला जात असताना हे भय मनात बाळगू नका. आश्रम नाही मिळाला तर काय करायचं, आश्रम नाही मिळाला तर काय करायचं, काय नाही करायचं हे तुम्ही नाही ठरवायचं, हे फक्त मा नर्मदा मैया ठरवत असते. जर तुम्हाला आमची माहिती योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा. येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत असेच पोहोचत राहावे. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन माहिती मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे.